भाजपच्या गोटातनं आता एक महत्त्वाची बातमी. भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार Ravindra Chavan यांची महाराष्ट्र भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान त्यांची प्रदेश अध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे.
खरं तर मी पक्ष नेतृत्वाचं खूप खूप धन्यवाद देतो. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेतृत्व असेल किंवा प्रदेशातील नेतृत्व, त्या सर्वांनी मिळून पार्टीचे कार्याध्यक्ष म्हणून मला जी जबाबदारी दिली आहे, खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा हा फार मोठा सन्मान आहे. कार्यकर्त्याचा सन्मान करणारी भारतीय जनता पार्टी आहे, हे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या या निर्णयाने सिद्ध केलं आहे असं मला वाटतं.